रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व, तर सर्वांचं एकदा गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भोपळा वडा. तर भोपळा बघा वडा इथे किती छान असा मस्त झालेला आहे. तर बघा यो आहे भोपळा वडा. तर खूप छान असा मस्त भोपळा वडा तयार होतो. नक्की करून बघा. थोडी फारसुद्धा जर रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर खूप अपेक्षा आहे तुमच्याकडून, अशीच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहते. त्याच्यासाठी फक्त एक लाईक करा. तर चला आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. भोपळा वडा कसा बनवायचा ते आपण बघूया. इथे आपण घेतलेला आहे भोपळा छोटावाला, साळून घेऊया. भोपळा इथे आपण साळून घेतला, कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आपल्याला. याच्या आतला जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला मोकळं करून घ्यायची आतली बाजू छान अशी धुवून घेऊया. उकडून घ्यायचे आपल्याला, उकडून घेऊया. गॅस पेटवला, गॅस चालू करेल, उकडून घेऊया. इथे भोपळा आपल्याला शिजलेला आहे, काढून बघूया. तर असं शिजलेलं आहे, बंद करूया गॅस. काढून घेतली इथे प्लेटमध्ये. तर इथं आपण घेतलेले बटाटे, बटाटे उकडून घ्यायचे आणि चटणी बनवून घ्यायची. बटाटे उकडून घेतले. बटाटे चटणीसाठी एक वाटी कांदा, चार पाच हिरव्या मिरच्या, आलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. तर इथे आपल्याला चटणी तयार आहे. घ्यायची आपल्याला बेसन पीठ. तर एक चिमूट हळद घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, एक चमचा ओवा घ्यायचा आहे, हातावर चुरगळून तो बेसनात घालून घ्यायचा. थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ कालून घ्यायचं. पीठ छान असं फेटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला पीठ बनवून घ्यायचं. इथे घ्यायची बटाट्याची चटणी. आता इथे आपल्याला भोपळ्यामध्ये भरून घ्यायची. इथे बटाट्याची चटणी छान अशी भरून झालेली आहे. आता इथे आपल्याला हे गोल गोल छान असं कट करून घ्यायचं आहे. आता इथे घेतलेलं आहे आपण रवा. तर इथे घ्यायचा आहे रवा. रव्यामध्ये आपल्याला एक एक छान असं बुडून घ्यायचं आहे. तर बघा इथं याला आपल्याला होणार आहे आता भोपळा वडा तयार. तर इथं आपण रवा वगैरे लावून घेतला, तळून घेऊया लगेचच. आपल्याला तेल गरम झालेलं आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक एक वडा घालून आपल्याला तळून घ्यायचं आहे.
इथं आपल्याला वडे बघा एक साईड झालेली आहे, दुसरी साईड पलटी करून घ्यायची आहे. इथे मी दोन पलटी करून घेतले, बाकीसुद्धा असे आपल्याला पलटी करून घ्यायचे. छान असे आपल्याला वडे तळून झालेले काढून घेऊया. तर बघा इथं आपल्याला लौकी वडा भोपळा वडा तयार आहे. रेसिपी कुठून बघताय कुठून नाही, रेसिपी थोडीसुद्धा आवडली तर रेसिपीला लाईक केल्याशिवाय राहू नका. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर खूप छान लागतात खायला, पण खूप चविष्ट लागतात हा भोपळा वडा. तर तुम्ही नक्की करून बघा. तसंच खायलासुद्धा खूप छान लागतो, चपातीसोबतसुद्धा खायला खूप छान लागतो. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता सगळे वडे आपण असेच बनवून घेऊ. इथं आपल्याला सगळे वडे तळून झालेले आहे बघा, किती छान असे मस्तपैकी आपल्याला भोपळा वडा तयार आहे. त्याच्यासोबत खायला तळलेली आहे मिरची. छान आहे ना भोपळा वडा. तर बघा इथे किती छान असं आपल्याला रेसिपी तयार आहे नाश्त्यासाठी. वडा इथे किती छान असा मस्त झालेला आहे. तर बघा यो आहे भोपळा वडा. तर खूप छान असा मस्त भोपळा वडा तयार होतो. नक्की करून बघा. थोडी फारसुद्धा जर रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर खूप अपेक्षा आहे तुमच्याकडून, अशीच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहते. त्याच्यासाठी फक्त एक लाईक.